मग वा तुम्ही मन सवा तेव्हा
ओ मनी सवत. ओ तुला काय म्हणले? ओ ओ म्हण नवऱ्याने बायको मनी बायको.
आणि तू मन बायको वा.
तू बाई मी बाई, मला बायको करते काय करशील वा?
अहो माय, तू बाई मी बाई, आपला कस काय टाया बटी बोला चाला ना व.
कसा ना माशी बोंबलला.
अहो माय, तुल बी दोन डोया, तुले बी नाक, तुले बी तोंड, तुले कनी बी
तुले बी दोन डोया, तुले बी नाक, तुले बी तोंड. काय व काय व तुले बी दोन हात.
दोन हात व, दोन हात व, तुले कनी बी
काय काय व तुले बी दोन पाय.
दोन पाय व, तुल त्यान माले हाय व, मारत नको जाऊ वा.
काय व काय व आई आई काय व
व तुले नवारी पात्र माल सवारी साडी.
माशी बोंबल.
हा गुरुवार म्हाताऱ्यांचा.
आज दिवस कोणता? बाजार कुठला? खबर करू का? बाजार मथुरेचा.
हा
नेहमी म्हणून राधिका गोपिका यमुना जमुना सरस्वती गोदावरी नर्मदा नटून कटून सजून वाड्यावरती आल्यात.
हा
लवकरात लवकर मिळलेला मालिचर आणि पटकन बाजारात आले.
बर.
दिवसाचे बारा वाजले. तू आतापर्यंत घरात काय करत होतीस ग?
आता मी म्हातारी बाई, मला घरात काय एकच काम आहे का?
काय काम करत होते?
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी दाबीत होते.
काय डॉक्टरचं नाव पहिले घे, मग डॉक्टरचं नाव घे ना.
नवऱ्याचं डोकसं उठलं होतं, डोकसं दाबीत होते ना. हा बोंबलत होते.
तर बोललेलं माल विचार.
चला नंबर एक.
नमस्कार मावशीबाई, मी काय घेतलं ताक, माझं माझं पाक आणि तू आहे ना त्या बाबा खाली जाऊन बघ.
नमस्कार पोरी. विकायला घेतलं ताक, तुझं मन आहे पाक. हा कोणता बाबा?
तो बाबा
हा तेच तर म्हणे राहिले मी. तुमच्या मनामध्ये गुदगुल्या फुट राहिल्या. बोला, सांगितलं होतं तमाशा पाहायला शतकान्या कोपऱ्यात बैठच्या म्हटलं, मरी जायचो खलबाता पुढे येऊन बसले तुम्ही. वा घरी सकाळी चार वाजता येईन मी.
कशाला वा
झाडझोड करायला आमची जुनी भानगडे, तुला काय करायचं?
असं बोललं मग.
हा शिंगार पंजन बांगड्या लाली काय होरी हे मासदाराचं जाय कुठून आणलं होतं?
शिंगा पाच पंजन आता चांगल्या हॉटेल लागली लाल साडी चला. हा अगं बाय साडी आहे होती
साडी आहे. काय साडीचं नाव?
सब कुछ दिखता है.
क्या खोटं बोलतीये?
काय झालं?
काहीच नाही दिखा है. भाऊ तर डोळे फाडून फाडून देखा है, भाऊ तर कॅमेरा लावून देखा है, तरी भी नहीं दिखा है. आणि म्हणे सब कुछ दिखता है.
अगं माझ्या साडीचं कंपनीचं नाव आहे.
कंपनीचं नाव आहे सब कुछ दिखता है, तसंच माझ्या साडीचं नाव आहे.
हा काय बाय
<laughs> अग माझ्या काटा काय पाहते, माझ्या काठ सगळे वापसावून गेले, तुमचे काठ चांगले आहे आता साडीचे.
काय त्या साडीचं नाव सब कुछ दिखता है.
काय साडीचं नाव काय आहे? तसंच माझ्या साडीचं नाव आहे अंधेरी रात में दिया तेरे हाथ में.
काय दिया काय आहे आता?
राग आला का?
हा
अंधेरी रात में दिया तेरे हाथ में याचा अर्थ असा आहे, अंधेरी रात्रीमध्ये तुझ्या हातात कंदील दिला असं मला म्हणायचं होतं.
काय?
हिंदी में बोलते दिया, मराठीमध्ये म्हणतात कंदील.
हा
दिया और बाती.
बाजार काय जाते साध्याने.
कशी? चला नंबर दोन.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. आज वार म्हणजे गुरुवार, बाजार तो मथुरेचा. आपण सोळा हजार एकशे आठ गवळणी जमलो. सगळ्या मुलींची तयारी झाली, तुझी तयारी झाली का?
झाली.
मग तू नेसलं काय, टोचलं काय, खोसलं काय, घातलं काय, हातामध्ये, पायामध्ये, नाकामध्ये, कानामध्ये?
काय कशी मग?
बॉम्बला थोवत ना मी आता.
मी काल घेतली लसी.
विकायला घेतली लस्सी, तू घालती मॅक्सी.
मी घालती मॅक्सी. दिसायला एकदम sexy.
Oh my God, oh no.
सिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, हॉटेल लाली.
शिंगार, पायात पैंजण, आतमध्ये बांगड्या, लाले.
माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला.
काय आहे? मला घेऊन चला. ए मला घेऊन चला. एक जण एका कोल्यामध्ये पाहिले का गर्दी, तो म्हणेल मला, तो म्हणेल मला, त्यांच्या त्यांच्या डोकं फोडा फाडे होऊन जाईल. हा, आणि एखाद्याला जर संताप आला ना, तुला जर खाली ओढली तर सहा महिने सापडू देणार नाही. आणि एवढ्यानं जर विचार केला तर तुला एकच काम लावून देतील ते, बस दूध पे दूध पे असंच करत फिरती कोल्यामध्ये तू.